नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील हे भरघोस मतांनी निवडून येतील व पुन्हा मंत्री होतील. तसेच नरेंद्र मोदीही तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असा विश्वास भाजपचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मधुकर मोहपे यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा उमेदवारांचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला आहे. याबाबत भाजपचे जिल्हा अध्यक्ष मधुकर मोहपे यांनी सांगितले की कल्याण, मुरबाड, शहापूर यासारख्या ग्रामीण भागात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. तसेच महायुतीचे कार्यकर्ते जोमाने काम करीत आहेत. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी दहा वर्षात विविध विकास कामे केली आहेत, त्याचा फायदा नक्कीच होईल. तसेच कल्याण मुरबाड रेल्वेचा प्रश्न सोडवला असून आचारसंहिता संपल्यानंतर कामाला सुरुवात होईल. सध्या जातीचे राजकारण दिसत आहे, परंतु ते यशस्वी होऊ शकत नाही. जनता अडाणी नाही, जी व्यक्ती काम करते त्यांच्या पाठीशी असते. भिवंडी लोकसभेत आजपर्यंत अपक्ष उमेदवार निवडून आला नाही व येणारही नाही. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेले निर्णय अतिशय चांगले आहेत, म्हणून जनता पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करणार आहे. लोकशाहीने दिलेला मतदानाचा अधिकार आहे, तो अधिकार आपण सर्वांनी बजावला पाहिजे. मतदान आपला सण आहे, तो प्रत्येकाने साजरा केला पाहिजे. मतदानामुळे लोकशाही अधिक बळकट होईल असे सांगितले.
जातीच्या राजकारणाने राजकारण होत नाही. कुठल्याही भारत देशामध्ये कुठल्याही जातीचं राजकारण हे यशस्वी झालेलं नाही. आजपर्यंत आपण सगळेच पाहतो की जातीवरती राजकारण केलेलं हे कधी यशस्वी होत नाही. पक्ष हा एक विचार असतो आणि विचार घेऊन पुढे जात असतो. पक्षाची ध्येय धोरणं असतात, आचारसंहिता असते आणि ह्या आचारसंहितेमुळं जनता पक्षाला मानत असते, पक्षाच्या विचाराला मानत असते आणि त्यामुळे जनता पक्षाच्या पाठीशी असते. अशा प्रकारचे जर अपक्ष आणि पैसे खर्च करून जर लोक निवडून यायला लागले तर मला असं वाटतं की उद्योगपतींचंच राज्य ह्या भारत देशात आलं असतं आणि सर्वसामान्य जनतेला त्या राज्यामध्ये सहभागी होता आलं नसतं. परंतु लोकशाही केवळ या गोष्टीमुळे टिकू नये की एक मत हे महत्त्वाचं आहे आणि ते मत विचाराला दिलं जात आहे, विकासाला दिलं जात आहे, देशाच्या प्रधानमंत्री कोण असावा यासाठी दिलं जात आहे आणि त्यामुळं आम्ही अपक्ष हा विचार तुम्ही डोक्यातून काढून टाका. कुठल्याही प्रकारचा इथं जातीवाद नाही. मी स्वतः कुणबी समाजाचा एक कार्यकर्ता आहे आणि माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते कुणबी समाजाचे या ठिकाणी कार्यरत आहेत आणि गाव वाडी पाड्यामध्ये ते काम करतायत. कुठल्याही प्रकारचा जातीचा फॅट इथं कुठल्याही प्रकारे चालणार नाही. राहिला प्रश्न दुसरा आघाडीचा, तर आघाडीची जी बिघाडी झालेली आहे ती आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलेली आहे. त्यामुळे आघाडीवरती बोलण्यासारखं काय उरलेलं नाही आणि अपक्ष कधी निवडून येण्याचा हा प्रश्न नाही आणि जातीवरती राजकारण होण्याचा काय कारण नाही. आपण या संपूर्ण लोकसभेमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जातीचं राजकारण यशस्वी झालं नाही, आपल्यालाही माहिती आहे. आम्हाला निर्णय घेतला आणि महायुतीचा उमेदवार म्हणून कपिल पाटील साहेबांना उमेदवारी या ठिकाणी देण्यात आली आणि ती उमेदवारी जाहीर झाल्याबरोबरच अतिशय महायुतीमध्ये उत्साह साजरा झाला आणि योग्य असा उमेदवार, कर्तव्यदक्ष असा उमेदवार, जनतेचा निवडलेला उमेदवार असल्यामुळं लोकांचा विश्वास असलेला उमेदवार या ठिकाणी आम्हाला मिळालेल्यामुळं आम्हाला फार मेहनत करायला लागली नाही की महायुतीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना एकत्र आणण्यासाठी आणि सगळेच नेते कार्यकर्ते एकत्र येऊन या ठिकाणी कामाला लागले आणि प्रचंड प्रतिसाद जनतेने, मतदार राजाने आम्हाला दिलेला आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेला आणि मतदारांना आव्हान करेल की आपण आम्हाला जे प्रेम गेल्या महिना दोन महिन्यामध्ये दिलेलं आहे, प्रचंड असा उत्स्फूर्त असं प्रेम आपण आम्हाला दिलेलं आहे, ते शेवटच्या टप्प्यात आता आपण मतदार पेटीपर्यंत ते प्रेम पोहोचवलं पाहिजे. कपिल पाटील साहेबांच्या किंवा महायुतीच्या कमल या निशाणीचं बटन दाबून ते प्रेम जर व्यक्त केलं, मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी भारत देशाची जनता ही अतिशय उत्स्फूर्तपणे स्वतःहून पुढे येऊन काम करते आहे. फक्त आता सुट्टीचे दिवस आहेत, मे महिना आहे आणि त्यामुळं गावाला गेलेले असतील त्या सगळ्या मतदारांना मी विनंती करतो, एक सुट्टी आपण देशासाठी सोडावी आणि आपलं मत कमळाच्या बटन दाबून मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी, कपिल पाटील साहेबांना खासदार करण्यासाठी, मंत्री करण्यासाठी आपण द्यावं, अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या या सगळ्याच महायुतीच्या आणि कुठल्याही पक्षाच्या, कुठल्याही जाती धर्माच्या सर्वांनाच हात जोडून विनंती करतो, आव्हान करतो की आपण कमलाचं बटन दाबून मोदीजींची ताकद आड वाढवावी, मोदीजींचे हात बळकट करावे आणि देश मजबूत करण्यासाठी आपलं मत निश्चितपणाने वीस तारखेला या ठिकाणी कमलाचं बटन दाबून टाकावं, अशा प्रकारची विनंती करतो.
सर, दहा वर्षामध्ये विकास कामं केलेली आहेत खासदार साहेबांनी, त्याचा फायदा कितपत होईल?
भारतीय जनता पार्टी हा विकास कामावरतीच चालणारा पक्ष आहे आणि प्रचंड असा विकास, पस्तीस हजार कोटीचा निधी जवळजवळ या लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील साहेबांनी आणण्यामध्ये यशस्वी झाले. राज्य सरकारचे हजारो कोटी या ठिकाणी यशस्वीपणे आम्ही खर्च केलेले आहेत आणि भविष्यातला जो विकासाची जी गती आहे तीही आता सुरू आहे आणि भविष्यात ती गती कायम राहणार आहे. त्यामुळं जनता आमच्या पाठीशी आहे, लोक आमच्या पाठीशी आहेत. त्या विकासाचा निश्चितपणाने आम्हाला या ठिकाणी मतदाराच्या मतदानाच्या निमित्ताने आम्हाला फायदा होणार आहे आणि त्यामुळंच आम्ही विकासामुळंच आम्ही लाखो मतांनी निवडून येणार आहे.
सर, महत्त्वाचा शेवटचा प्रश्न असा, मुरबाड रेल्वेचा प्रश्न जो आहे तो साधारणतः सुटण्याच्या मार्गावरती आहे, त्या संदर्भात आपण काय सांगू शकता?
मुरबाड रेल्वेचा प्रश्न शंभर टक्के सुटलेला आहे. देवेंद्रजींनी त्या दिवशी आपल्या भाषणात सांगितलं, माननीय मंत्री कपिल पाटील साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या भाषणात सांगितलं की रेल्वे ही दोन हजार टक्के येणार आहे, तशा प्रकारची तरतूद झालेली आहे आणि रेल्वेचं काम निवडणुकीनंतर आचारसंहितेनंतर ताबडतोब सुरू होणार आहे. त्यामुळे रेल्वे हा प्रश्न उरलेलाच नाही, रेल्वेचा प्रश्न मुळातच सुटलेला आहे. केंद्र शासनाने तरतूद केली, राज्य शासनाने तरतूद केली, आता रेल्वेचा प्रश्न राहिलाय कुठं? आणि रेल्वेचा प्रश्न सुटल्यामुळं मुंबईचं दळणवळण लोकांना सोपं होणार आहे. हा सुद्धा मुरबाडच्या विकासाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा आहे की सध्या मताची टक्केवारी कमी होते, तर आपण जे काय आवाहन करू शकता?
मी जनतेला, मतदार राजाला हात जोडून विनंती करतो, आव्हान करतो, आपलं मत महत्त्वाचं आहे. लोकशाहीमधली ही जत्रा आहे, सण आहे आणि हा सण साजरा करत असताना खऱ्या अर्थानं मतदान करणं या सणाचा महत्त्वाचा भाग आहे. आपण आपल्या देशासाठी आपलं मत त्या ठिकाणी दिलं पाहिजे आणि ते मत जर दिलं नाही तर आपण त्या देशाच्या विकासामध्ये किंवा आपलं मत चुकीच्या दिशेने जाणार आहे. आपण कोणालाच मत दिलं नाही तर मग जनता काय विचार करते हे कसं समजणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करावं, कमळाच्या फुलाला करावं यासाठी मी आव्हान करतो. परंतु प्रत्येकाने जाऊन आपलं मत त्या ठिकाणी दिलं पाहिजे, मत व्यक्त केलं पाहिजे, अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
सर.
उमेदवारांना.
शेवटचे दोन दिवस म्हणजे प्रचाराचा शेवटचा एकच दिवस शिल्लक आहे. प्रचंड मेहनत आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि महायुतीचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते अतिशय मनमिळावपणाने एकत्र आम्ही त्यांना घेण्यामध्ये यशस्वी झालो आणि प्रचंड असं काम आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि आम्ही केलेल्या कामाच्या अगेन्स्टमध्ये किंवा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये प्रचंड प्रतिसाद जनतेचा आणि मतदार राजाचा आम्हाला मिळतो आहे. आणि आम्हाला आज खात्री झालेली आहे की मागच्या लीडपेक्षा डबलचा लीड आम्ही या ठिकाणी घेण्यामध्ये यशस्वी होऊ, याच्यामध्ये आम्हाला कुठल्या प्रकारची शंका राहिलेली नाही.
उमेदवाराचं नाव घ्या, उमेदवाराचं सुरुवातीपासून. हां, एक मिनटं. उमेदवार, हां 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 भिवंडी लोकसभा, हां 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 सर.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.